खरं तर म्हणजे ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न सोशल मीडियाच्या माध्यमामधून कोणीतरी समाजकंटक असतील किंवा कोणीतरी वेगळी लोकं असतील, आम्ही कालपासून या सगळ्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजही महायुतीचे सर्व उमेदवार हे माझ्या आपण बघू शकता आपल्या व्हिज्युअलमध्ये मल्लेश शेठ असतील किंवा त्याचबरोबर नवीन गवळी असतील किंवा त्याचबरोबर स्नेहलताई असतील आणि आमच्या बिनविरोध झालेल्या रेखाताई, आत्ताही सगळे एकत्रच आहेत. गेले दहा बारा दिवस झाले हे एकत्रच प्रचार करतायत, आजही ते एकत्र प्रचार करतायत. त्यामुळे ज्यांना कोणाला तरी भीती वाटत असेल की बाबा आपण याच्यापासून आता हे पराभूत होतोय, अशा पराभूत मानसिकतेच्या लोकांनी कदाचित ही गोष्ट केली असेल. आम्ही पोलीस डिपार्टमेंटला आणि निवडणूक आयोगाला याची विनंती केलेली आहे की आपण याची शहानिशा करून चौकशी करावी आणि कोणी या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अशा पद्धतीचा की दोन धनुष्यबाण आणि एक कपाट अशा पद्धतीचे चिन्ह टाकून त्या त्या उमेदवारांचे फोटो टाकून त्या ठिकाणी असं करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून की भा-, महायुतीचे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पक्षाचे आणि शिवसेनेचे यांच्यामध्ये आपसामध्ये संघर्ष व्हावा, आपसामध्ये कुठंतरी त्यांच्यामध्ये विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं म्हणून हे सगळं केलं असावं. पण निश्चितपणे मी आपल्या माध्यमामधून या अठरा नंबरच्या पॅनलमधील सर्व जनतेला सुद्धा सांगू इच्छितो की हे सर्वच्या सर्व एकत्रच आहेत आणि कोणी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. महायुती म्हणून सगळे भक्कम आहोत आणि महायुती म्हणून सगळे एकत्र आहोत. आपल्याला आपल्या माध्यमामधून मी आजही अठरा नंबरच्या पॅनलमधल्या सर्व मतदारांना विनंती करतो की आपण ज्या पद्धतीने या अगोदर आम्हाला मदत केली त्याचप्रमाणे याही वेळेला महायुतीचे उमेदवार म्हणून मल्लेश शेठ शेट्टी, नवीन गवळी यांच्या धनुष्यबाणावर आणि स्नेहलताई मोरे यांच्या कमळ या निशाणीवरती मतदान करून आपण यासाठी आम्हाला मदत करावी.
पण जे कपाट त्या व्यक्तीचा फोटो आहे, भाजपच्या अधिकृत उमेदवाराचा फोटो त्या ठिकाणी काढून त्यांचा लावलाय असं म्हणतात.
तो कोण आहे आम्ही आम्हाला माहीत नाही. आणि आमचं ठरलंय भाजप सेना युतीशीच ठरलंय आमचं. अशा फालतू लोकांशी आमचं घेणं देणं नाही. आणि आम्ही शंभर टक्के मोरेताईंना आम्ही निवडून आणणार आणि हे वाक्य विश्वास विश्वासाने सांगतो आम्ही.
याविषयी काय?
नाही, आम्हालाच माहीत नाही कोण आहे तो. आम्ही त्यामुळे त्या व्यक्तीला मा महत्त्व देत नाही. आम्ही फक्त टार्गेट आमचं आमचा उमेदवार निवडून यावं कसा येईल ते प्रयत्न करणार आम्ही. त्यांना वाटत असं बदनामी होतं. आम्ही जो जो जोमाने काम करतो आम्ही. आज आम्ही सकाळ चार वाजेपर्यंत प्रचार करत होतो, सकाळी अकरा वाजल्यापासून. असं काय आम्हाला वाटत नाही आणि आमचा उमेदवार निवडून येणार.
तुमचं एकत्र पत्रक काढलंय त्याबद्दल त्याला काही तुम्ही जाब विचारलाय का? कारण ते पत्रक व्हायरल केलंय त्यांनी.
मी बघितलं नाही.
जसं तुम्हाला आता दादांनी सांगितलं की आम्ही त्या गोष्टीला जास्त महत्त्व देत नाहीये, ती खरी गोष्ट आहे. आतापर्यंत जो आम्ही प्रचार केला एकत्र तो खूप चांगल्या पद्धतीने झाला आणि खूप चांगल्या लोकांचा रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे. तेच असं असेल की कोणाला त्या गोष्टी बघवत नसतील, खपत नसतील थोडक्यात, म्हणून हा सगळा प्रकार घडवून आणलेला आहे मुद्दामून. तर ह्याच्यासाठी मी तर म्हणेन की ह्याच्याकडे लक्ष न देता आपण आपलं काम सातत्याने करत राहू आणि नक्कीच आपल्या विजयाचं विजयाची वाट बघू.
दुसरीकडे पाहिलं या प्रतीक, कारण बंडखोर उमेदवार आहे, त्यांच्याच पत्नीचा फोटो त्या ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांचा लावण्यात आलेला आहे.
जसं तुम्ही आता म्हणालात बंडखोर, बंडखोर शेवटी काय करू शकतात, हेच करू शकतात. कारण की ज्यांना समोरून नाही लढता येत ते पाठवूनच अशा काहीतरी गोष्टी करू शकतात आणि दुसऱ्याच्या चांगल्या ह्याच्यामध्ये अं, अशा प्रकारे चुकीचं काहीतरी गैरसमज निर्माण करून काय म्हणतात ना, एखादा अविश्वास कसा निर्माण करायचा ते हेच लोक करू शकतात.
काय विश्वास आहे तुमचा?
तर नाही वाटत.